श्री विघ्न सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी सत्यशील शेरकर तर व्हाईस चेअरमनपदी अशोक घोलप यांची सर्व संचालक मंडळाच्या एकमुखी पाठिंब्याने बिनविरोध निवड झाली आहे कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक पार पडली होती चेअरमन सत्यशील शेरकर यांच्या शिवनेर पॅनलच्या एकवीस पैकी सतरा जागा बिनविरोध निवडून आल्या होत्या तर उर्वरित चार जागांसाठी निवडणूक पार पडली त्यातही सत्यशील शेरकर यांच्या नेतृत्वात शिवनेर पॅनलच्या उर्वरित चार जागा एकतर्फी बहुमताने निवडून आल्या होत्या निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर आज सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासकीय इमारतीमध्ये चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवड प्रक्रिया पार पडली यात सर्वानुमते चेअरमन म्हणून सत्यशील शेरकर व्हाईस चेअरमन म्हणून अशोक गोलक यांची निवड झाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे सदर निवड झाल्यानंतर नवनियुक्त चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे पहा सजग टाईम्सवर प्रथमत तर खरं मी कारखान्याचे सर्व सभासद ऊस उत्पादक आणि सगळ्या त्या खरे तर ते मालक आहेत त्यांना मी प्रथमत धन्यवाद देतो निवडणूक पार पडली लोकशाहीचा अधिकार आहे सगळ्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे ज्या उमेदवारांनी निवडणूक लढवली त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा द्वेष नाही परंतु निवडणुकीला सामोरं असा मतदातून मतदारांनी जो कौल को, दिला त्याचं मी त्यांना धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो विशेषतः निवडणूक बिनविरोध सतरा जागा पडल्या बिनविरोध झाल्या त्याच्यामध्ये खरं तर तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी असतील त्यांचा खरं तर मोठा खारीचा वाटा यामध्ये आहे ज्या उमेदवारांनी माघारी घेतल्या त्यांचा मोठाचा वाटा यामध्ये आहे त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं त्यांना मी धन्यवाद देतो नंतर आम्ही सगळे संचालक एकत्रितरित्या आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या चे निवडणुकीला सामोरे जात असताना एकत्रितरित्या आम्ही ब बसलो बैठक केली आणि निवडणूक प्रक्रियेला सामोरे झालो एक एकमुखाने सर्व संचालकांनी चेअरमन म्हणून माझ्या नावाला पसंती दिली व्हाईस चेअरमन म्हणून अशोकदादा यांच्या नावाला पसंती दिली मी सर्व संचालकांचे आभार मानतो कारखान्याचे कार्यकारी संचालक आणि सर्व अधिकारी या सगळ्यांनी आमच्या सर्व संचालकांचं स्वागत केलं त्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि सर्व कर्मचाऱ्यांचे सर्व प्रतिनिधी यांना मी धन्यवाद देतो उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने कारखान्याची जे स्वर्गीय निवृत्ती शेत शेतकऱ्या असतील स्वपन शेख असतील सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवण्याचा किंवा त्यांनी जो काही पायंडा घालून आम्हाला दिलेला आहे त्यांच्या रस्त्याने आम्ही वाटचाल करतोय आणि नक्कीच शेतकऱ्यांच्या असलेल्या हिताच्या दृष्टीने वाहतूकदार असतील तोडणी असतील सभासद ऊस उत्पादक कर्मचारी आ, या सगळ्यांचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एक पारदर्शक पारदर्शकपणाने कारभार करण्याच्या परंपरा जी कारखान्याची आहे ती इथून पुढच्या काळामध्ये आम्ही अशाच पद्धतीने चालू सगळ्यांना विश्वास घेऊन या कारखाना कशा पद्धतीने प्रगती परतावून घेता येईल या पद्धतीने वाटचाल करू नुकताच आपल्याला भारतातला शुगर केन डेव्हलपमेंटचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आपल्याला या ठिकाणी प्राप्त झाला याचं सगळं श्रेय म्हटलं तर सगळ्या आपल्या सभासदांना कामगारांना आणि सर्व संचालकांना या निमित्तानं आहे निमित्तानं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो नुकतीच कारखान्याची इलेक्शन जेव्हा जाहीर झाली त्या तारखेच्या अगोदर आमची आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली मिटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये आम्ही सर्व संचालकांनी सांगितलं तर दादा महत्त्वाची संस्था आहे आणि संस्थेच्या हितासाठी तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला सर्वांना मान्य राहील त्या पद्धतीनं पहिल्या एकवीस जागांसाठी जे जे दादांनी जे योग्य निर्णय घेतले त्यानंतर आज माझ्यासारख्याला परत एकदा ही संधी दिली मी स्वर्गीय शेठबाबा असतील अण्णा असतील आणि दादा ह्या मंडळींचा उपकार कधीच विसरणार नाही तर मी कधी संस्थेच्या हिताच्या पलीकडं कधी कुठलं असं काम चुकीचं के केलं नाही आणि कदाचित सर्व संचालकांनी आमच्या सगळ्यांनी मिळून मला माझ्या नावाला पसंती दिली तर मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो हो चेअरमन आणि वाईस चेअरमन दोघांचं अभिनंदन आणि पुरस्कार जो मिळाला त्यासंबंधी पण हार्दिक अभिनंदन काय अपेक्षा करू शकण्यासाठी काय नाही दोन पैसे शेतकऱ्यांच्या पात्रात जास्त मिळावे हीच अपेक्षा धन्यवाद